मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. आज मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख अण्णा यांची हत्या झाली, त्याला आज 2 महिने पूर्ण झाले. 60 दिवसामध्ये संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना अजूनही 100% पकडलं गेलेलं नाही, त्यांच्याकडून पुरावे हस्तगत झालेले नाहीत. सरकार अपयशी ठरलेलं आहे. सरकार आरोपींना पाठीशी घालतं की काय, आरोपींच्या समर्थकांना पाठीशी घालतं की काय, आरोपींच्या मुख्य मास्टर माइंडला पाठीशी घालतं की काय, किंवा महाराष्ट्र सरकारकडून, फडणवीस सरकारकडून, शिंदे आणि पवार सरकारकडून सरपंच देशमुखांना न्याय मिळणार का? खरंच आरोपीला पकडलं जाणार का? ज्या मुख्य आरोपी म्हणून हत्येचा, खंडणीचा किंवा अपहरणाचा ज्यांनी गुन्हा केलाय आणि ज्यांनी हे सगळं करून रिपोर्टिंग आपल्या आकाला केलेलं आहे, त्या सगळ्यांचे पुरावे प्रत्यक्षदर्शी आणि एकंदरीत इलेक्ट्रॉनिक्स एव्हिडन्स सुद्धा जर मिळत नसतील किंवा मोबाईल तो जो महत्वाचा पुरावा आहे तो जर नष्ट करण्यामध्ये आरोपींना यश मिळालं असेल तर याच्यापेक्षा दुसरे दुर्दैव काय? मस्साजोगचा सरपंच ज्या समाजासाठी काम करत होता, ज्या लोकांसाठी काम करत होता, त्या मस्साजोगच्या सगळ्या नागरिकांनी खंबीरपणे देशमुख कुटुंबाच्या किंवा त्यांच्या परिवाराच्या पाठीशी उभं राहिले, परंतु ज्याच्यासाठी संतोष देशमुखांची हत्या झाली, आज 60 दिवस पूर्ण झाले तरी सुद्धा न्याय मिळत नसेल तर तुम्ही आम्ही या मुद्द्यावर, या विषयावर आता इथून पुढं अजून आक्रमक झालं पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. जात, धर्म याच्यापेक्षा माणूस महत्वाचा आहे आणि महाराष्ट्राचा धर्म असं सांगतो. छत्रपती शिवरायांच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर भाजीच्या देठाचं सुद्धा नुकसान झालं नाही पाहिजे, त्याचं संरक्षण करणारा राजा, रयतेला हाताच्या फोडासारखं सांभाळणारा राजा, आज जर त्याच राज्यातल्या नागरिकांची वाईट अवस्था असेल तर आमचा महाराष्ट्र ज्याला कायद्याचं राज्य म्हणतो, तो कायदा इथल्या लोकांना न्याय मिळवून देणार आहे की नाही या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. मित्रांनो, मी Santosh Shinde सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण शेअर करावा. आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्याच्यासाठी यूट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल, आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करावं, फॉलो करावं. तुम्ही आम्ही आता एकत्र येण्याची गरज आहे, बोलण्याची गरज आहे. तुमच्या सूचनांची, मार्गदर्शनाची किंवा तुमच्या प्रत्येक कमेंटची सन्मानपूर्वक त्याच्यावर 100% बोलण्याचा प्रयत्न करेल. म्हणून तुम्ही जे जे कमेंटमध्ये त्या ठिकाणी मांडाल त्याच्यावर आपलं बोललं पाहिजे, आपलं कर्तव्य आहे. जर नाही बोललो तर तुमच्या माझ्यासारख्या मुर्दाड लोकांची या समाजाला गरज नाही असं मी म्हणेन. म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे जातीपातीच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून आपण काहीतरी गोष्टी केल्या पाहिजेत. आरोपी ह्या जातीचा आहे म्हणून त्या जातीला टार्गेट करण्यापेक्षा आरोपी किती विकृत आहे आणि विकृत वृत्ती ही कायद्याने ठेचली गेली पाहिजे या मताचा मी आहे. सगळ्या जातीमध्ये चांगली लोक जेवढे असतील त्याच्यापेक्षा विकृत आणि घाणेरडी लोक जास्त आहेत. घाणेरडी लोक आणि घाणेरडा समाज या व्यवस्थेचा सत्यानाश करतो, हे माझं प्रामाणिक मत आहे. म्हणून विकृती ठेचण्याशिवाय पर्याय नाही आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी सोबत राहावं एवढीच माफक अपेक्षा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करावं, फॉलो करावं, सबस्क्राईब करावं ही आपणास विनंती आहे. मस्साजोगचे सरपंच सन्मान्य देशमुख साहेबांची हत्या झाली. 60 दिवस पूर्ण झालेले असताना राज्य सरकारने, राज्याच्या गृह विभागाने, महाराष्ट्र पोलिसांनी एकही आरोपी अजून पकडलेला नाही. जे 9 आरोपी अटक आहेत त्या सगळ्या आरोपींनी स्वतः सरेंडर केलेला आहे. कारण बीड जिल्हा पोलिसांवर ज्यावेळेस हत्या झाल्यानंतर निषेधाचे मोर्चे निघाले त्याच्यानंतर सुद्धा बीड पोलिसांनी वाल्मिक कराड आणि आरोपींना मदत केली, सहकार्य केलं. प्रत्यक्षदर्शी पुराव्यातून ते सगळं पुढं आलं. म्हणून पोलिसांवर कुणाचा विश्वास राहिला नाही. त्यावेळेस सगळ्यांनी CIDची मागणी केली चौकशीची आणि SITची सुद्धा मागणी केली.
बीड जिल्ह्यातले जिवंत विचारांचे 2-3 फक्त लोकप्रतिनिधी महाराष्ट्रासमोर आले, अन्यथा सगळे सत्ताधाऱ्यांसहित मूग गिळून बसले. याच्यापेक्षा वाईट दुसरी गोष्ट काही नाही. बजरंग सोनवणे साहेब असतील खासदार म्हणून किंवा आमदार म्हणून, सुरेश धस साहेब असतील किंवा संदीप क्षीरसागर असेल, साळुंके साहेब असतील, या 3-4 लोकांपेक्षा बीड जिल्ह्यामध्ये एकातही दम त्या ठिकाणी दिसला नाही. आणि मग अख्ख्या माणूस म्हणून जिवंत असणारी सगळी लोक रस्त्यावर आली, सगळ्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघाले. ज्यावेळेस मस्साजोगच्या सरपंचाची हत्या झाली त्याच वेळेस परभणीला सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या संविधान समर्थक मोर्चामध्ये सहभागी असणाऱ्या तरुणांना पोलिसांनी बेजबाबदार पद्धतीने पकडून न्यायालयीन कोठडीमध्ये त्या सुद्धा तरुणाची हत्या झाली. दोन्ही ठिकाणी पोलीस अपयशी ठरले. याच्यापेक्षा दुर्दैव काय नाही आणि ही अत्यंत दयनीय आणि वाईट गोष्ट आहे. सगळे पोलीस सरकारचे लाभार्थी आहेत, कारण ज्या परभणीच्या पोलीस स्टेशनमध्ये ज्या पोलिसांनी मारहाण केली तो पोलीस अधिकारी काल एकनाथ शिंदे साहेबांच्या गाडीच्या आसपास फिरत होता, VIP treatment त्याला होती. हे जर वास्तव असेल तर याच्यावर विचार झाला पाहिजे, हे मी म्हणत नाही. सगळ्या माध्यमांच्या बातम्या सांगतात. Santosh Shinde फक्त ताकदीनं मांडण्याचा प्रयत्न करतोय. शिंदे या विषयावर बोलणार, शिंदे भूमिका मांडणार आणि म्हणून मी आपल्या समोर आलो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या हत्या होतात, मारहाण होती, एकमेकांचे जीव घेतात, परंतु देशमुखांना ज्या पद्धतीनं हलहल करून मारलं, एकतर मस्साजोगमध्ये जी काही पवनचक्क्या आहेत, आज त्या कंपनीचे लोक आज आत्ता सुद्धा एसी मध्ये ऐशोआरामात आयुष्य जगत असतील. पैसे द्यायचे की नाही द्यायचे, खंडणी मागितली वाल्मिक कराडच्या लोकांनी, ती द्यायची का न द्यायची याच्यामध्ये वाद निर्माण झाला. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या पक्षाचे कार्यकर्ते, त्यांचे कट्टर समर्थक विष्णू चाटे आणि त्याचे घुले सांगळे ही जे चेले चपाटे होते, या सगळ्यांनी त्या कंपनीमध्ये जाऊन ज्या पद्धतीने घुसण्याचा प्रयत्न केला होता, तिथल्या चौकीदारांना अडवलं म्हणून बाचाबाची झाली. चौकीदारांनी पहिला फोन ज्यांनी कामाला लावले त्या कंपनीमध्ये त्या सरपंच देशमुखांना फोन केला. सरपंच तिथे गेल्यानंतर त्याची अवस्था आणि मारहाण बघून विष्णू चाटे आणि सहकाऱ्यांना शाब्दिक चकमक झाली. सरपंच आहे, दोन कानशिलात लावल्याशिवाय असले टगे लांब जाणार नाहीत म्हणून त्यांनी म्हणजे त्यांच्यात बाचाबाची झाली. तो राग मनात धरून, कारण साहजिक आहे दलित कुटुंबातला तो चौकीदार असल्यामुळं ॲट्रॉसिटीपर्यंत त्या आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी होत असताना सुद्धा पोलिसांनी सगळ्यांना पाठीशी घातलं, कारण बीड जिल्ह्याचा बॉस म्हणजे वाल्मिक कराड, त्यांनी सगळ्या पोलिसांना फोन वगैरे केले, सगळं मॅनेज केलं. पण ह्या आरोपींच्या डोक्यात राग होता, त्यांनी म्हणजे कंपनीला तर खंडणी मागितलीच 2 कोटी रुपयाची, याच्या अगोदर सुद्धा पैसे गोळा केले आणि सगळ्या जिल्ह्यात त्यांची वसुली जोरात चाललेली आहे. वाल्मिक कराड आजही पोलीस किंवा त्या न्यायालयीन कोठडीत असला तरी बाहेर त्याच्या नावावर वसुली वसुली सुरू आहे. बर्थडे त्याचा मोबाईलवर किंवा इतर ठिकाणी लोक जोरात साजरे करतात. गुन्हेगाराचं समर्थन करणाऱ्या सुद्धा टोळ्या ऍक्शन मोडवर आहेत. याच्या पुढे जाऊन विष्णू चाटे आणि घुले या सगळ्या लोकांनी देशमुखांना बरोबर हेरलं, गाडीत डांबून त्यांनी घेऊन गेले, अपहरण केलं गेलं. 2-2.5 तासामध्ये इतकं भयानक मारलं, मारल्यानंतर पाणी मागत होता तर त्यांच्या म्हणजे अक्षरशः मूत पाजला म्हणलं तरी हरकत नाही, मूत्र पाजलं. सुरेश धस ज्या पद्धतीनं चिडले किंवा बोलतायत ना, हे त्याचंच तुम्ही एका लोकप्रतिनिधीला, एका तरुण माणसाला, तरुणाला अशा पद्धतीनं अमानुष पद्धतीने मारल्यानंतर व्हिडिओ कॉल करून किंवा अपहरण केलंय, मारलंय, त्याची जिरवली असं म्हणून कदाचित वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंपर्यंत हा सगळा मेसेज पोहोचवला. ज्या बीड जिल्ह्याची इज्जत गोपीनाथ मुंडे साहेबांनी किंवा सगळ्या राजकीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी ठेवली होती, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या दादागिरी पुढं ती सगळी इज्जत घालवली गेली. आज बीड जिल्ह्याची परिस्थिती अशी गुन्हेगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्याच बीड जिल्ह्यामध्ये देशमुखांना इतकं अमानवीय पद्धतीने मारलं, शरीराचा कुठलाच भाग त्यांचा व्यवस्थित ठेवला नव्हता. पाणी पाहिजे तर म्हणजे काय पाजलं मी परत परत बोलू शकत नाही, मनाला वेदना होतात. आणि या सगळ्या घटनांमध्ये त्यांचा जीव घेतला जातो. सगळं व्हिडिओ कॉलमध्ये रेकॉर्डिंग आहे. मूळ मुद्दा आता याच्या पुढे आहे. पोलिसांनी पहिल्यांदा गांभीर्याने घेतलं नाही, सगळ्या आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेस कदाचित जो मुख्य प्रमुख आरोपी आहे विष्णू चाटे, हा धनंजय मुंडेंच्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा तो तालुकाध्यक्ष आहे. म्हणजे त्यांच्या पक्षाच्या प्रमुख तालुक्याच्या पदावर आहे, तालुकाध्यक्ष आहे. आणि इतर त्यांची जी चेली चपाटी आहेत, यांनी माणसाला जिवंत मारल्यानंतर पुरावे नष्ट केले नसतील तर कशावरून? आज 60 दिवसानंतर सुद्धा पोलिसांना धनंजय देशमुख आणि सगळ्या लोकांनी उभ्या महाराष्ट्राने सांगितलंय की सगळ्यांची 100% चौकशी करून सगळे पुरावे त्यांच्याकडून ताब्यात घ्या. पोलिसांना आरोपी तर सापडलाच नाही, कारण एक आरोपी अजूनही फरार आहे, तो पोलिसांना सापडत नाही. इतरांना सर्वसामान्यांना अटक करून त्रास द्यायला पोलिसांना अत्यंत सुंदर जमतं, परंतु एखाद्या गंभीर आरोप प्रकरणामध्ये त्या आरोपीला पकडू शकत नाहीत, याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? विष्णू चाटेचा मोबाईल अजून सापडलेला नाही. घुले नावाचा आरोपी पोलिसांनी आता परवा ताब्यात घेतला, चौकशी करायची होती, त्याला इकडं तिकडं फिरवलं, म्हणजे न्यायालयीन कोठडीतून परत पोलीस कोठडीत घेण्याचा प्रयत्न झाला. सीआयडी सुद्धा त्याच पद्धतीनं तपास करतील. आणि जर उद्या हे सगळे लोक, कारण ज्यावेळेस अपहरणाचा गुन्हा होता, नंतर हत्येचा गुन्हा झाला, संघटित गुन्हेगार आहेत, संघटित टोळ्या आहेत ह्यांच्या, मुंडे आणि कराड गँग नावाच्या, भले त्यांचं रजिस्टर कुठं नसेल, माणसं मारलीत, हे एक नाही, तरुण मुंडे सुद्धा 15-16 महिन्यापूर्वी याच वाल्मिक कराडच्या पोराचं त्याच्यात प्रत्यक्षात नाव आहे, माणसाला रिकाम्या जागेमध्ये मारलं आणि तहसील कार्यालयासमोर आणून फेकून दिलं. काय त्या मुंडेला आणि त्याच्या मुलाला आणि बायकोला न्याय मिळालेला नाही, ते न्यायाची अपेक्षा करतात. आता सुद्धा सरपंच मसाजोगच्या सरपंचाच्या देशमुखांची मुलगी, मुलगा, भाऊ, बायको न्यायासाठी त्या ठिकाणी रस्त्यावर आंदोलन करतायत, न्याय मागतायत. सरकार पकडू शकत नाही, न्याय देऊ शकत नाही, आरोपीला कठोर शासन होऊ शकत नाही. 60 दिवसानंतर सुद्धा पोलीस हतबल आहेत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असावं? म्हणजे माणसं मारून सुद्धा जर आरोपी सापडत नसतील, पोलीस करतात काय? या प्रमुख मुद्द्यावर आपण चर्चा करतोय.
मी सांगत होतो, घुल्याचा ज्या ज्या स्पॉटवर आणि ज्या ज्या ठिकाणी हे फिरलेत, बीडमधून निघाले, थेट पुण्यात आलेले नाही, कोल्हापूरला गेले होते, अजून कुठं बोंबलत फिरले, पुण्यामध्ये सुद्धा सातारा रोड इकडं तिकडं फिरलेत अशी कुजबूज आहे. पोलीस दप्तरी नोंद आहे की नाही माहित नाही. कुठल्या आमदाराला, कुठल्या मंत्र्याला, कुठल्या त्यांच्या पक्षाच्या किंवा त्यांच्या गँगमधल्या इतर लोकांचे आधार मदत घेतली आहे हे महाराष्ट्रासमोर कधी येणार? कसली CID कसली SIT? जर यांना आरोपी स्वतःहून त्या ठिकाणी सरेंडर होतात, मंत्री राजीनामा द्यायला तयार नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, चाटे आतमध्ये, त्याचा मोबाईल सापडत नाही, एक आरोपी फरार आहे, 9च आरोपी सापडले, 10वा आरोपी अजून सापडलेला नाही. सगळे मोकामध्ये त्या ठिकाणी अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे मर्डरच केलेला आहे ह्या लोकांनी. तरी सुद्धा वाल्मिक कराडचा मागच्या 4-5 दिवसापूर्वी वाढदिवस झाला, मोबाईलवर त्या ठिकाणी स्टेटस ठेवून हॅपी बर्थडे अण्णा म्हणतात. काही जण म्हणतात अण्णा लवकर जामिनावर बाहेर या, लगेच आष्टी विधानसभेची निवडणूक लागेल किंवा लढू आपण, फिक्स आमदार आहेत तुम्ही. एवढंच काय, वाल्मिक कराडचे व्हिडिओ बघितले म्हणून किंवा देशमुखांचे व्हिडिओ बघितले म्हणून काच बघितले त्याला व्ह्यूज मिळतात किंवा तुम्ही त्या ठिकाणी वाल्मिक कराडच्या विरोधात आहात म्हणून याच वाल्मिक कराडच्या दोन शेंबड्या पोरांनी हत्यारांनी जर त्याला मारहाण केली असेल तर एवढा माज आणि मस्ती आली कुठून आणि याच्यावर काय भूमिका घेणार? मग त्या संतोष देशमुखांना कधी न्याय मिळणार? मनोज जरांगे पाटील किंवा संभाजी ब्रिगेड, सगळे मराठा बहुजन समाजातली लोक न्यायासाठी रस्त्यावर आले तरी सुद्धा सरकार न्याय देऊ शकत नसेल. काय झालं फास्ट ट्रॅकचं? काय झालं राज्य सरकारने स्पेशल वकील, सरकारी वकील देऊन त्या ठिकाणी हे करायचं? याचं सगळ्याचं उत्तर जर शोधलं, मला संशय असा येतो 60 दिवस झालेत, उद्या 600 दिवस सुद्धा होतील. काही दिवसांनी आरोपी जामिनावर सुटतील, पोलीस सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतील, सरकार सगळ्या गुन्हेगारांना पाठीशी घालेल, न्याय देशमुखांना मिळणार नसेल, त्यांच्या मुलींना आणि त्यांचं छत्र तर हरवलं गेलेलंच आहे. त्यांच्यासाठी जर कायद्याचा आणि त्या सगळ्या घटनात्मक पदाचा दुरुपयोग होणार असेल, काय होणार याचा सुद्धा विचार होणार आहे की नाही? माझी महाराष्ट्रातल्या तरुणांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही कुठल्याही पक्षाचे, विचारधारेचे, कुठल्याही जातीचे वगैरे असू द्या, महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे. कायद्यानुसार जर कठोर शासन होणार नसेल, केलं जाणार नसेल आणि आपली लोक जागृत होणार नसतील तर किती अवघड गोष्ट आहे.
वाल्मिक कराड सहित, विष्णू चाटे सहित सगळ्यांना दोषी आहेत, फाशी झाली पाहिजे. दोषींना फाशीशिवाय दुसरी शिक्षाच असू शकत नाही. कारण हत्या करणं आणि अमानुष पद्धतीने, निर्घृण पद्धतीनं हत्या करणं कम्प्लिटली वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. मारल्यानंतर व्हिडिओ कॉल करून मौत का जश्न मनाना ये सबसे बुरी बात है. हे कळत नाही का? कायदा जर सगळ्यांना सारखा असेल तर इतकं अमानवीय पद्धतीनं मारून आपल्याला आता शासन होणार आहे. आपण आरोपी आहोत हे जर त्या पोरांना कळत नसेल तर दहशत यांना गुन्हेगारी करूनच त्या ठिकाणी वाढवायची असं निदर्शनास येतं. याच्यावर महाराष्ट्र जागा राहणार आहे की नाही, महाराष्ट्र काय भूमिका घेणार आहे की नाही? मोर्चे काढून आणि नुसते कलेक्टरला निवेदन देऊन जर घंटा काय उपयोग होणार नसेल तर किती दुर्दैवी अवस्था आहे. अजूनही एकदाही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी तिघांनी एकत्र मिळून 60 दिवसानंतर सुद्धा किंवा 60 दिवसात सुद्धा साधी पत्रकार परिषद घेऊ शकले नाहीत किंवा भूमिका मांडू शकले नाहीत. कुठंतरी एखाद्या ह्याच्यामध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर उपकार आम्ही कुणालाही त्या ठिकाणी पाठीशी घालणार नाही आणि गुन्हेगारांना शासन करणार असं सांगतात. पण हे 100% प्रामाणिकपणे मुख्यमंत्र्या सहित सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांनी सांगावं, हे खरं आहे का? पोलिसांनीच पाठीशी घातलंय तर गप्पा कुठल्या हाणताय? मला अजून एक शेवटचं 1-2 मिनिट तुमच्या घ्यायच्यात आणि महत्वाचं बोलायचं आहे. देशमुखांची हत्या झाली, हे सगळं प्रकरण झालं, 60 दिवस उलटले. धनंजय मुंडे सुद्धा बोलले की एका जातीला टार्गेट केलं जात आहे. जात नावाचा फॅक्टर अचानक मध्ये आला कुठून? माणूस माती खाताना जातीचा विचार करतो का? माणूस शेण खाताना जातीचा विचार करतो का? माणूस एखादी म्हणजे विकृत घाणेरडी किंवा अमानवीय गोष्ट करताना तो जातीचा विचार करतो का? माणूस नराधम वृत्तीचा असेल तो जातीचा विचार करतो का? मग एखाद्यावर कठोर शासन करा म्हणलं की जात का येते? जातीचा विचार का केला जातो? जातीवर चर्चा का केली जाते? कारण तिथं महत्वाचं कारण असं आहे, गुन्हेगार म्हणून तर तुम्हाला शासन होणार आहे. तुम्ही भ्रष्टाचारी असाल, लुटारू असाल, लोकांच्या कष्टाचं लुबाडणार असाल, गोरगरिबांच्या मुंड्या मोडणारे असाल, गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खाणारे असाल, तुम्ही फक्त नरभक्षक आणि सुडानं आणि घाणेरड्या वृत्तीनं जन्मलेले असाल तर तुमची वृत्ती सुद्धा जर तशीच असेल तर याच्यात राजकारण कुठून आला आणि जातीचा उल्लेख कुठून आला? मग तुम्ही जर इतकं विकृत असाल, म्हणजे एखादा इतका विकृत असतो त्याला आई वडिलांची सुद्धा किंमत नसते, भावाची किंवा कुटुंबातले किंवा गावातल्या लोकांची किंमत नसते, समाजाची किंमत नसते. त्याचं जर तुम्ही जातीशी कनेक्शन करून जर तुम्ही शहाणपणा शिकवणार असाल, मुंडेंना सुद्धा माझं ओपन चॅलेंज आहे, इतक्या दिवस तुम्ही त्या जातीचे म्हणून इतर लोकांनी तुम्हाला मदत केली, हे तुम्हाला मदत करणाऱ्या लोकांच्या डोक्यात काय किडे पडले होते का? तुमची जात त्यांना माहीत होत नव्हती का? किंवा तुम्ही झाकून ठेवली होती का? आणि ह्या लोकांनी तुम्ही त्या जातीचे म्हणून तुम्हाला आपला नेता मानलंय किंवा मोठं केलंय, त्या लोकांची चूक आहे का? याचा अर्थ इथं कुठं जातच आली नसेल तर तुमची संकटामध्ये अडकल्यानंतर जातीचा आधार घेण्याची जर भावना असेल तर ही अत्यंत साफ चुकीची आणि विकृत आहे. कोणीही कुठल्याही जातीला टार्गेट करत नाही, पण एखादी जातच आणि एखादी घाणेरडी वृत्तीच टार्गेट करणारी किंवा टार्गेटमध्ये राहणार असेल तर मग तुम्ही जातीचा आधार घेऊन बोलण्यात काहीच अर्थ नाही. त्याचं महत्वाचं कारण असं आहे, जात आणि जातीतली लोक कधीच तुम्हाला वाईट कुणाचं करा किंवा विकृत पद्धतीनं वागा असं अजिबात म्हणणार नाही. आणि जी जात नाही ती जात आहे, ती तुम्हाला चिटकूनच राहते, पण तुम्ही त्या जातीला आणि माणुसकीला विचारांना काळीमा फासणाऱ्या जर कृती करत असाल तर तुमची ती विकृतीनं भरलेली घाणेरडी मानसिकता ही महाराष्ट्रालाच कळते आणि महाराष्ट्रासमोर आल्याशिवाय राहत नाही. वेगळं सांगायची गरज आहे का? आज हे सगळं महाराष्ट्रासमोर चित्र असताना सुद्धा 60 दिवसामध्ये जर आरोपी सापडत नसतील, 60 दिवसामध्ये पूर्ण पुरावे त्या ठिकाणी हस्तगत होत नसतील, 60 दिवसामध्ये सगळे पोलीस यंत्रणा वेगळ्या वेगळ्या संस्थेच्या माध्यमातली हतबल आणि निष्क्रिय असेल, सरकार, गृहमंत्री आणि पोलीस डिपार्टमेंट सुद्धा 100% निष्क्रिय आणि या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणार असेल, मुख्यमंत्र्यांपासून सगळी मंडळी जर या प्रकरणाकडे दुर्लक्ष करून दुसरे मुद्दे त्या ठिकाणी पुढे आणून लक्ष डायव्हर्ट करत असेल तर आरोपींना कठोर शासन होतं की नाही माहित नाही, परंतु आरोपींना पाठीशी घालून त्यांना बाइज्जत बरी करतील अशीच यंत्रणा यांची लागू आहे, हा माझा थेट संशय आणि आरोप आहे.
जर साधा गल्लीतला एखादा भुरटा चोर सुद्धा चोरी कुठं झाल्यानंतर पोलीस मोबाईल ट्रॅकिंग करून वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून किंवा त्यांच्या टिप्पर करून बरोबर आरोपी सापडतात. हा तर खुनातला आणि जे मीडिया ट्रायल प्रचंड प्रकरण गाजतंय त्याच्यातला आरोपी तो घुले सांगळे आणि कराड चाटे यांचा सहकारी जर अजूनही बोंबलत फिरत असेल तर याला कोणतरी वाचवतंय हे मला या माध्यमातून सांगायचंय. सरपंच संतोष देशमुखांची हत्या ज्यांनी केली त्या सगळ्या हत्यारांना फार मोठा मासा पाठीशी घालतोय आणि त्यांना पोचतोय किंवा त्यांना परावृत्त करतोय ह्या सगळ्यांना की तुम्ही काहीही करा, मी तुमच्या पाठीशी आहे. हे जर महाराष्ट्रात घडत असेल अत्यंत दुर्दैवी आहे. 60 दिवसानंतर कुठली जात गुन्हेगार नाही आणि कुठल्या जातीची माणसं सुद्धा गुन्हेगार नाहीत. जो घाणेरडा, हलकट, विकृत आणि अत्यंत नीच मानसिकतेचा आहे तोच व्यक्ती गुन्हेगार असतो आणि तोच या सरपंच मसाजोगच्या संतोष देशमुखांच्या हत्येचे आरोपी आहेत. यांना फाशीशिवाय दुसरी शिक्षा झाली नाही पाहिजे, पण पुराव्यानिशी ते कोर्टात सादर करून गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, अन्यथा वेळ काढूपणा करून या सगळ्यांना पाठीशी घातलं जाईल. हे तुम्ही माझं म्हणणं रेकॉर्ड करून ठेवा किंवा तुम्ही ते ऐका, तुम्हाला माझं जे बोललेलं आहे 100% खरं राहील. यांना मोठी मोठी लोक पाठीशी घालतायत आणि पुरावेच नसतील तर माननीय न्यायालय सुद्धा काय करू शकणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. फार मोठं षडयंत्र आहे. द्वेष, मत्सर, खानेरडा, नीचपणा हा ज्या पद्धतीनं वापरला गेलाय किंवा आत्ताही इथून पुढे वापरला जाईल तो फक्त आणि फक्त सूड भावनेतून असेल, विकृतपणातून असेल, तरी सुद्धा देशमुखांना न्याय मिळण्यासाठी सगळ्यांनी ताकदीनं लढलं पाहिजे, लढावं. आणि सरकार जर पाठीशी घालणार असेल आणि गलथान कारभार करणार असेल, सरकारला सुद्धा सरकारचं फिरलेलं डोकं जागेवर आणण्यासाठी जनता जनार्दनाने संविधानिक कायदेशीर मार्गाने आंदोलनं केली पाहिजेत, रस्त्यावर येऊन विरोध केला पाहिजे. आक्रोश जर नाही केला आपल्या भावना संवेदना ह्या सरकारपर्यंत, मंत्रालयापर्यंत पोहोचणार नाही आणि तिथून आदेश निघणार नाही, हे लक्षात ठेवा. बाकी परत एकदा देशमुख साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली. देशमुख कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी तुम्ही आम्ही संघर्ष करत राहूया, एकमेकांना साथ देऊया आणि सगळ्यात महत्त्वाचं आपला आवाज महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करावं, फॉलो करावं, शेअर करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवावं. तुमच्या मनात काय काहूर माजलेलं असेल कमेंट बॉक्समध्ये आपण मेसेज करावा, आपण याच्यावर चर्चा करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, हीच तुमची, माझी, आपल्या प्रत्येकाची आणि संभाजी ब्रिगेडची इच्छा आणि मागणी आहे. धन्यवाद. शेअर करा नक्की.